हाय टू फॅमिली, जय महाराष्ट्र. <clears throat> Chicken नाही, गावरान कोंबडीचं मटण आज बनवतोय आपण. हे बघा, गावाकडे पोरीने आणली होती काल गावरान कोंबडी त्यांच्या घरची. हे बघा, अंडी कशी निघलेत. चला तर मग ही आता गावरान कोंबडी कापून आणली मुसलमानाकडून गावात ना. त्यासाठी साहित्य बघा, चिकन मसाला घेतलाय, मीठ घेतलंय, हळद घेतली. आणि ही बघा वल्ल खोबरं, लसूण, खोबरं, आलं आणि कोथिंबीर सगळं ही वाटून घेतलेलं आहे मी. आता आपल्याला ही नुसतं वापलायचं आहे, एवढ्या मसाल्यातच वापरून घ्यायचंय, पाणी टाकायचंच नाही कसलंच. आता ही राहिलं तर मुंबईला घेऊन जायचं पोरांना. चला तर आता तेल टाकू आपण, पातीला ठेवलंय मी, गॅस पेटावलाय, तेल टाकूया. हे बघा, तेल टाकून घेतलंय मी. ही स्टँड नसल्यामुळे लय प्रॉब्लेम होतो, एका हातात धरायला लागते. हे बघा, लसूण, खोबरं, आलं, कोथिंबीरची बारीक पेस्ट केलेली मिक्सरमध्ये टाकून घेतली मी. आता आपल्याला चांगली परतून घ्यायची, कारण नुसतं वापलायचंय आपल्याला मटण, नुसतं ते ह्याच्यात शिजवून न्यायचंय वापलून. त्याला आता चांगलं परतून घेऊ आपण मसाला. पाऊस येतोय बघा सकाळपासून. पुरी कशा शाळेत चालल्यात बघा, पोत्याच्या गोण घेऊन एका डोक्यावर एका शाळेत चालले त्या. माझा चाललाय स्वयंपाक. हे बघा पाऊस कसला पडतोय. आता आज तर आम्हाला मुंबईला जायचंय, कसं आवरायचं आणि कसं या पावसात जायचं बघा. हे बघा पाऊस सारखाच आहे, सकाळपासून पाऊस आहे. स्वयंपाक चाललाय माझा. पुरी कशा गोण घेऊन चालले त्या डोक्यावर पोत्याच्या, पाऊस लागतोय म्हणून. कसं गावरान कोंबडीचं मटण लाल भडक दिसतंय बघा. अंड्याची जाळी पण निघली बघा. काल पण एक अंड घातले त्या कोंबडीने, मुलीने आणली होती काल मला खायसाठी, बाच्याला खायसाठी आणली होती. ते आज आणली आम्ही कापून, काल लग्नाच्या गडबडीत होतो. चला आता आपण ही बी मसाले, हळद, मीठ, चिकन मसाला टाकू त्याच्यात.
चला आता मटण टाकून घेऊ आपण ती कोंबडीचं. हे बघा, मटण टाकून घेतले. आता आपण हलवून घ्यायचंय आणि मग झाकण ठेवायचं असंच. पाणी बिनी काय सुद्धा वाटणार नाही मी याच्यात. असंच वापरून घ्यायचं आपल्याला तेलात. हे बघा, मसाला चांगला लागलाय. आता आपल्याला झाकण ठेवा, पण झाकण ठेवू. आता हे असंच आपल्याला वापरून घ्यायचं नुसतंच. हे बघा, झाकण ठेवलंय मी. आता आपल्याला वापरून द्यायचंय चांगलं. हे बघा, चिकन आता आपलं वापरून तयार आहे. हे बघा, नुसतं मसाल्यात आणि तेलात मी वापरलंय. तेलात आणि मसाल्यातच वापरून घेतले. आता ही चिकन मुंबईला जाणार आहे, मुंबईला पोरांसाठी. चिकन म्हणजे गावरान कोंबडी, गावरान कोंबडी. तर हे आता आपल्याला मुंबईला न्यायचंय. चला तर आता कसं केलंय मी सांगा. सकाळ सकाळ आज पाऊस पण चालू आहे. अजून आवरावरी करायची, पसारा भरायच्यात जायचं आता कपडे बिपडे. 6ची गाडी आम्हाला म्हसवडमधनं ST booking केलंय 6च्या गाडीचं. आता मुंबईला येणार आम्ही. चला, अजून भराभरी केला करायची आम्हाला, जेवाय स्वयंपाक करायचा. ही नाही आम्ही खाणार, ती तर काय खातच नाही, त्यांच्या गळ्यात माळे. स्वयंपाक बनवायचा आहे दुसरा, भाजी भाकरी. चला तर आता झालंय आपलं वापरून गावरान कोंबडीचं मटण. कसं बनवलंय सांगा. हे बघा, नुसता मसाला आणि तेलात बनवले. चला तर मग बाय बाय, भेटू आता मुंबईला पुढच्या व्हिडिओमध्ये.